आणि तिथल्या आमदाराची एनओसी सुद्धा घेतली नाही. दादा किती हुशार आहे बघा. त्यामुळे अशा पद्धतीनं ही भूमिका या ठिकाणी होत असताना हे नवीन RTO कार्यालयाला मी मनापासून शुभेच्छा देतो. माण खटाव असेल, फलटणच्या नागरिकांना मी मनापासून या RTO ऑफिसचा खूप चांगला फायदा होईल हे या निमित्तानं नम्रपणे मी सांगेन. दुसरा विषय की हे RTO office चालू करत असताना त्या खात्यानं प्रचंड मेहनत केली. 2 दिवसात RTO office चालू करणं, हे कलर, पेंट, सगळ्या गोष्टी इथं सुविधा उपलब्ध करून देणं हे तसं अवघड टास्क असते. म्हणजे हे जागेची ॲग्रीमेंट करण्यापासून सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तातडीने आपण केलेल्या आहेत आणि आपण प्रचंड आपल्या विभागाने मेहनत घेतलेली आहे. चव्हाण साहेबांसारखा मजबूत अधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत आहे, धोत्रे साहेब सोबत आहेत आणि RTO जसं RTO ऑफिसचा माझा खूप जवळचा संबंध आहे. आणि ह्या सगळ्या आमचे जे RTO असतात ना, या सगळ्यांना माझी कधी ना कधी ओळख झालेली असते. त्यामुळे ह्या सगळ्यांचा माझा खूप जवळचा नाता आहे. तर आपल्या सगळ्याच RTO office मधल्या सगळ्या लोकांचं, या नगरपालिकेच्या प्रभारी CO असतील त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ही इमारत तातडीने मिळाली आणि हे RTO office चालू झालं. म्हणून पुन्हा एकदा खासदार महोदयांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि नवीन RTO ऑफिसला आपल्या सगळ्यांना, आपल्या माझ्यासकट सगळ्यांना शुभेच्छा या निमित्तानं RTO ऑफिसच्या देतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो आणि खासदार महोदयांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. जय हिंद.
माझ्या समन्वय साधायची माझी आवश्यकता नाही. तिन्ही पक्षाच्या नेते मंडळीशी माझे चांगले संबंध आहेत. माझा स्वभाव बघितला तर मी स्वभाव कधी टीका करणार नाही. कुठलीही कामं केली तर मी कधी कुठल्या ह्याच्यामध्ये 5 वर्षात तुम्ही मला स्वतःहून कधी टीका करताना मी बघितलेलं नाही. यावरती मी या तालुक्यातल्या आणि जरी काय चुकलं असलं नसलं तरी लोकांच्याकडनं लोक लोक माझ्याकडनं मी नेहमीच नम्रतेने लोकांच्या समोर गेलेलो आहे. मला या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांना कुणाला माझ्याबरोबर यायचं असेल, जे मला हाक देतील त्यांना मी माझ्याही पुढं खांद्यावर घेऊन जायला तयार आहे. निश्चितपणे बाहेरच्या तालुक्यामधल्या सर्व लोकांनी जे माझे विरोधक होते त्यांनी आपलं काम आणि लोकांना असलेली मदत बघून सर्वांनी एकमुखी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितपणे ही लढाई एकतर्फी होणार आहे. माढ्याची लढाई ही एकतर्फी होणार आहे. भारतीय जनता पार्टीचा आज उमेदवार म्हणून मी पुढे जातोय. भविष्यात तुम्हाला महाराष्ट्रामधल्या काही मोठ्या प्रमाणावर लीडमध्ये येणाऱ्यापैकी हा मतदारसंघ निवडून आलेला मी दिसेल अशी मला खात्री आहे. माझा अंतरात्मा मला सांगतोय की आपण राज्यामधल्या काही प्रमुख जे जास्त मताने निवडून आलेले असतील त्या ठिकाणी आपण निश्चितपणे फलटण तालुक्यातील लोक, माढा लोकसभा मतदारसंघातील लोक मला निवडून आणतील अशी मला अपेक्षा आहे.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.